शंकर हाके तरटवा, शेखर शेवटे, चंद्रकांत सत्रे, नंदू देवकर, रणजित गोसावी. चला साहेब पटकोकर साहेब आणि झरे साहेब या सर्वांना विनंती आहे, या सत्कार घेण्यासाठी या. चला, ज्यांची ज्यांची नावं यादीची माझ्याकडे आल्या त्यांची नावं घेतल्या तुम्ही चला आतमध्ये. दिनेश प्रधान यांच्यातर्फे पैलवान कुंदन तरसेला 100 रुपये. चंद्रकांत सत्रे वस्ताद भुसनर महाराज हरिभक्त पराग हनुमंत भुसनर यांच्यातर्फे कुस्ती कमिटीचं कौतुक करून 100 रुपये बक्षीस. रामचंद्र देवकर आलेत का? रामा वस्ताद यापुढे सत्कार घेण्यासाठी तुम्ही आला म्हणून तुमचं नाव घेतो. थोरल्या भावाला सोडून दादा भावाला कसं घेईल मी? रामा वस्ताद यापुढे सन्माननीय झरे साहेब आणि पटकोकर साहेब यांचा सत्कार होतो. दिगंबर निनामे यांच्यातर्फे कुंदन तरसेला 100 रुपये. उलटा तानाजी अप्पा, समाधान अप्पा, समाधान वस्ताद प्रकाश भैया या लगेच उशीर होतो. शहाजी शेळके आवाज आला असेल तर या. अनिल जाधव.